नमस्कार. नंदिनीने तिचं चॅलेंज पूर्ण केलेलं असतं. दीपकवरची केस तिने मागे घेऊन दीपकला घरात आणून दीपकने वसुआत्याविरोधात सगळे काही पुरावे सादर केलेले असतात. त्यामुळे विक्रमादित्य, मानिनी, पार्थ, काव्या, जीवा यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला रम्या वसुआत्याची बाजू सावरण्याचा खूपच प्रयत्न करत असते, पण नंदिनी त्याच वेळेला पेटून उठते आणि रम्याच्या सणसणीत कानाखाली मारते. रम्याला बोलते, रम्या तुझ्या लायकीत तू राहा. रम्या तू जे काही वागतेस ना ती योग्य वागत नाहीयेस. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या तू अजून मला ओळखलंसच नाही. ही नंदिनी तिच्या घरासाठी आणि तिच्या घरातल्या लोकांसाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही शांत करणार नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलत असते, रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आईचा बोजा बिस्तरा गुंडाळ आणि कायमची या घरातून निघून जा. तेव्हा मात्र रम्या बोलते, या घरातून बाहेर काढणारी तू कोण? तुझी हिंमतच कशी होईल आम्हाला घरातून बाहेर काढण्याची? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी या घरातून तुम्हाला बाहेर काढू शकत नाही, पण मी तर काढूच शकतो. मला तुम्ही दोघीही या घरात नको आहात, आत्ताच्या आत्ता चालते पडा, तुमची थोबाडं मला दाखवू सुद्धा नका. तेव्हा मात्र नंदिनीला खूप बरं वाटलेलं असतं. त्यावेळेला जीवा वसुआत्याच्या जवळ जातो आणि वसुआत्याला बोलतो, कमाल आहे वसुआत्या तुझी, खरंच मानलं पाहिजे. तू एवढं सगळं काही घडवून आणलंस तरीसुद्धा तू स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होतीस आणि या गोष्टीचा मला खरंच खूप राग आलाय. वसुआत्या तू असं कसं काय वागू शकतेस? तू आमच्या आयुष्याशी केलीस तेही कशासाठी? तुझ्या लेकीसाठी. अगं पण तुझ्या लेकीचं जरी पार्थदादावरती प्रेम असलं तरीसुद्धा पार्थदादाचं तुझ्या लेकीवरती प्रेम नव्हतंच. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, जीवा बस, आईला उत्तर विच प्रश्न विचारणारा तू कोण? तेव्हा लगेच जीवा बोलतो, रम्या तुझं तोंड आवरतं घ्या, कारण रम्या तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, बस झालं आता आई, तुझा या घरात अपमान होतोय आणि तू शांत आहेस. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, मग काय करू, या घरातली लोकच माझ्या विरोधात आहेत. ही काल परवा आलेली नंदिनी माझ्यावरती आरोप करते आणि मी मात्र शांत बसायचं. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, खरं सांगू का वसुआत्या, आता तुमचा खेळ समाप्त झालाय, त्यामुळे तुम्ही आता या घरातून निघा आणि तेही कायमचं. मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, ती जाणार कशी नाही, तिला तर मी घराबाहेर काढणारच. यापुढे वसुताई मला तू या घरात नको आहेस एवढं लक्षात ठेव. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडचिड करत असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वसुआत्या खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला लगेच रम्या बोलते, आई कुठेही जाणार नाही, आई या घरातच राहणार, बाकी काही नाही. कोण तिला घराबाहेर काढतंय ते मला सुद्धा बघायचं आहे. त्यावेळेला मानिनी बोलते, रम्या तुला अक्कल आहे का? वसुताईंनी जे काही केलंय ते तुझ्या समोर आहे, तरी सुद्धा तुला त्यांना पाठीशी घालायचं आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, हो, कारण माझ्या आईने जे काही केलं ते माझ्यासाठी केलं, तिच्या मुलीसाठी केलं. पण तुम्ही जर का असा त्रास देणार असाल तर मात्र मला तुमच्याशी बोलावंच लागेल. हे बघा मामा मामी, तुम्ही तिला घराबाहेर काढूच शकत नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, रम्या थांब, तुला माझ्यासाठी कुणासमोरही हात जोडायची गरज नाही, भीक तर अजिबात मागायची नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीवरती वाद नको. विक्रमादित्य, तुला हेच पाहिजे ना की मी या घरातून बाहेर पडलेलं? मी या घरातून जायला तयार आहे, पण तू स्वतःहून मला या घरात आणशील. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, अजिबात नाही, मी कधीच तुला या घरात परत आणणार नाही. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता विषयच क्लिअर. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच वसुआत्या आणि रम्या स्वतःचा बोजा बिस्तर आवरतात आणि तिथून निघत असतात. त्यावेळेला नंदिनी बोलते, तुम्हाला असं नाही का वाटत वसुआत्या की तुम्ही एखाद्या वेळेस माफी मागितली असती तर कदाचित तुम्हाला या घरात राहायला मिळालं असतं? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, अजिबात नाही, मी कधीच कोणासमोर झुकलेली नाही आणि कधीच कोणासमोर झुकणार सुद्धा नाही.
आता तर मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय इथल्या इथे थांबव नंदिनी, कारण तुला जे पाहिजे होतं ते तू मिळवलंसच. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुमच्या लेकीनीच चोवीस तासाची मला चॅलेंज दिलं होतं आणि ते चॅलेंज मी स्वीकारलं आणि ते पूर्ण केलं. शेवटी कायमचं देशमुखांच्या घरातून तुमची एक्झिट झालीच. आत्ताच्या आता तुम्ही इथून निघूनच जा आणि परत तुमचं तोंडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच वसुआत्या म्हणते, सोडणार नाही एकेकाला. तुम्ही माझ्याशी ज्या पद्धतीने वागलायत ना त्याची शिक्षा तर मी देणारच. तुम्हाला तर आता एक गोष्ट कळून चुकेल की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडते. त्यावेळेला लगेच वसुआत्या रम्याला बोलते, रम्या चल. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, आई एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी या घरातून मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. आई तू असं का वागतेस? हे घर आपलं आहे, आपण इथून कुठेही जायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, रम्या हे घर तुझं असेल असं तुला वाटत जरी असेल तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतोयस ते चुकीचं आहे. कारण खरं सांगायचं तर तुम्ही दोघींनीही माफी मागायला पाहिजे होती. तेवढ्या जीवा आणि पार्थ पुढे होतात आणि त्या दोघींनाही घराबाहेर काढतात आणि त्यांच्या तोंडावर दरवाजा लावून घेतात. तेव्हा विक्रमादित्य नंदिनी समोर हात जोडून बोलतात, नंदिनी त्या दिवशी मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. नंदिनी खरं तर माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट कायमची लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी या दोघींना या घरात मी कधीच थारा देणार नाही. बाबा तुम्हाला माफी मागायची गरजच नाही, कारण वसुआत्या जे काही वागल्या ते फक्त आणि फक्त रम्यासाठी. पण त्यांनी हा विचार केला नाही की त्यांच्या या वागण्यामुळे आमचे आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. त्यांनी फक्त स्वतःच्या मुलीचा विचार केला. तेव्हा मात्र मानिनी बोलते, नंदिनी सॉरी, खरंच सॉरी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्या आणि रम्या कायमची देशमुखांच्या घरातून गेलेत का, की पुन्हा एकदा ती एंट्री करणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.